मित्रांनो नमस्कार. आपल्यासोबत एक असे शेतकरी आहेत की जे त्यांना सेंद्रिय शेतीची आवड आहे. त्यांनी आपल्या शेतामध्ये सेंद्रिय खताचा म्हणजेच गांडूळ खताचा वापर करून आपल्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन घेतलेलं आहे. त्याचबरोबर ते सध्या तालुक्याच्या ठिकाणी राहतात आणि तालुक्याच्या ठिकाणी राहूनसुद्धा त्यांनी आपल्या घराच्या छतावर या प्रकारचं गांडूळ खत युनिट तयार केलेलं आहे. तर आज आपण इथं व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहोत. तर तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव बाळासाहेब प्रभाकर काकडे.
बरं, गाव?
गाव कनेरवाडी, तालुका सेलू.
बरं, आणि तुम्हाला कसं वाटलं की बाबा गांडूळ खत आपण घरी तयार करावा, याबद्दल थोडी माहिती द्या.
सर, माझा अभ्यास खरं तर खूप जुना अभ्यास आहे माझा. जुना आहे की बाबा आपण ज्या वेळेला स्वतः शेती करू त्यावेळेला की आपल्याला ही वस्तू करायचीच किंवा गांडूळ खत करायचंच आणि भविष्यामध्ये आपली शेती सुपीक राहील किंवा भविष्यातल्या पिढ्यांनासुद्धा ते व्यवस्थिशीर शेती म्हणजे चांगली राहील यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे सर.
बरं, तर आपण हे जे गांडूळ खत केलेलं आहे, थोडंसं जवळ या, या झूम दाखवा.
हा गांडूळ खत आहे.
बरं, अतिशय चांगली क्वालिटी आहे.
नंबर 1 क्वालिटी.
हां, म्हणजे आपण या युनिटमध्ये गांडूळ तयार करून परत असा तो चाळून घेतला, तर हा शेतामध्ये टाकण्यासाठी तयार झालेला आहे.
हां, शेत
सोबत आहेत कृषी सहाय्यक संदीप शेळके साहेब. शेळके साहेब, तुम्ही थोडंसं गांडूळ खताबद्दल आता नुकतीच शेती शाळेमध्ये माहिती सांगितलेली आहे आणि अनेक शेतकरी या प्रकारे आपल्या परसबागेमध्ये शेतामध्ये गांडूळ खत करत आहेत. काय सांगता आपण सेंद्रिय शेती व गांडूळ खताचं महत्त्व?
सर, कसं झालं आहे, आम्ही एक RAD प्रकल्प आपल्या कृषी विभागामार्फत राबवला जातो. तो कनेरवाडीमध्ये आम्ही 2021-22मध्ये राबवला होता आणि त्या ठिकाणी आम्ही गांडूळ खताचे जवळपास 4 ते 5 कायमस्वरूपी बेड म्हणजे शेतकऱ्यांना दिले होते अनुदानावर. तर तेव्हापासून जे वातावरण गावामध्ये कनेरवाडीमध्ये तयार झालं तेव्हा बालासाहेबसुद्धा त्या ठिकाणी होते. तर त्यांनी देखील ते सगळं पाहिलं की बुवा शेतकरी गांडूळ खताच्या मागं लागलेत आणि गांडूळ खत तयार करत आहेत, सेंद्रिय शेतीच्या मागं लागलेत. तर त्यांनी मग ते सगळ्यांचं पाहून आता त्यांना तिथं शक्य नव्हतं, ते तालुक्याच्या ठिकाणी राहत होते. मग त्यांनी आज त्यांच्या शेतावर घरावरच हा करण्याचा निर्णय घेतला.
हे कल्चर.
कोणती व्हरायटी?
ही व्हरायटी काय सांगता येणार नाही सर.
फायटेड आहे.
व्हर्मिवॉश म्हणतो.
हो.
तर व्हर्मिवॉशबद्दल काय माहिती सांगाल? वाटोरीजी काय म्हणणार?
ह्या बेडमध्ये जे काय आपण पाणी मारतो तर गांडूळ खत आणि गांडूळ खताचे पाणी आणि जे गांडूळ खताचे म्हणजे गांडुळाच्या याच्यावरती जे शरीरावरती हे असतंय तर त्याचे जे द्रावण बाहेर निघतं आपण ते पाहत असून की त्या तुटीद्वारे छोटा पाईप लावून बाहेर काढलेला आहे. आणि हे जे काय वर्मीवाश आहे हे जनरली आम्ही हळदीसाठी वापरतो. त्याच्यामध्ये जे काय मायक्रोन्यूट्रन आहे, समजा जसं नत्र स्फुरद असेल किंवा जे काही आपल्या जमिनीसाठी शेतीसाठी जे आवश्यक आहेत, विशेषतः हळदीसाठी जवळपास 16 प्रकारचे याच्यामध्ये खत किंवा नत्र वगैरे खत वगैरे अन्नद्रव्य मिळतात.
अन्नद्रव्य.
आणि हे वापरल्याच्या नंतर आम्ही गेल्या वर्षी वापरलं होतं, एकदा बाहेरून आणलं होतं 5 लिटर, त्याचे रिझल्ट चांगले वाटले होते आणि आम्ही शेतातही वापरलं. आणि आता हे काढून थोडं याच्यामध्ये थोडं थोडं जमा करून नंतर बॉटलमध्ये भरलं जातं आहे आणि नंतर आम्ही ड्रीपद्वारे शेतामध्ये हळदीसाठी याचा वापर करतो.
रासायनिक खताचा वापर केल्यामुळं जमिनी नापीक होत आहेत हे शेतकऱ्यांना आता कळालेलं आहे. आणि बरेच कृषी विभागामार्फत देखील आता नैसर्गिक शेतीसारखे कार्यक्रम राबवले जातात, त्यामुळं शेतकऱ्यांना जनजागृती झालेली आहे याच्यामध्ये आणि शेतकरी आता सेंद्रिय शेतीकडे वळलेला आहे.
शेतकरी बांधवांनो, या प्रकारे आपल्याला रासायनिक बरोबरच जर आपण सेंद्रिय खताची जोड दिली तर शेती आपली सकस राहील आणि उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होईल.